नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की महाराष्ट्रामध्ये जे बनावट दिव्यांग प्रमाणपत्र आहे त्याच्या आधारे संजय गांधी योजनेचा लाभ लोक घेत आहे, ते आज आपण पूर्णपणे बघणार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. बनावट दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे संजय गांधी योजनेचा लाभ, जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार, योजनातही बनावट व्यक्तीची घुसखोरी. अहमदनगर जिल्हा परिषद बदली सवलती घेण्यासाठी धडधाकट व्यक्तींनी दिव्यांग प्रमाणपत्र घेतल्याची अनेक उदाहरणे आहेत. पण यात संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेण्यासाठी बनावट प्रमाणपत्र तयार केले जात असल्याचे समोर आले आहे. दिव्यांग प्रमाणपत्र बनावटीचे खूप उदाहरणे आपल्या समोर आहे. कारण मी MPSCची परीक्षा द्यायला गेलतो, तिथं माझ्यासमोर दिव्यांग नसलेला व्यक्ती, त्याला ऐकू पण आहे, बोलता पण आहे, त्याचे हात पाय सर्व चांगले आणि त्याचे डोळे पण चांगले, तरी तो दिव्यांग होता. अशा व्यक्तींना प्रमाणपत्र नाही द्यायला हवं होतं. पारनेर तालुक्यातील उद्धव चौधरी नावाची व्यक्ती संजय गांधी योजनेचा लाभ घेत आहे. त्यांनी दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे हा लाभ घेतलेला आहे. हे प्रमाणपत्र जिल्हा रुग्णालयाने अदा केले आहे का, याबाबत सावली दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब महापुरे यांनी जिल्हा रुग्णालयातून माहिती घेतली असता हे प्रमाणपत्र रुग्णालयाच्या दप्तरी आढळून आले नाही. त्यामुळे चौधरी यांनी काढलेल्या प्रमाणपत्रात बनावट आहे असा महापुरे यांचे म्हणणे आहे. ऑनलाईन प्रमाणपत्रासारखेच हे प्रमाणपत्र हुबेहूब दिसत आहे. त्यावर जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांच्या स्वाक्षऱ्या दिसत आहे. कर्णबधीर असल्याचे हे प्रमाणपत्र आहे. त्यामुळे चौधरी तसेच संजय गांधी योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांनी दाखला दिलेला तलाठी व त्यांच्या अर्जदार साक्षीदार यांच्यावर फौजदार कारवाई करावी अशी मागणी महापुरे यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे केली आहे. कारण की जे पण दिव्यांग व्यक्तींनी त्यांनी पण पैसे देऊन किंवा बनावट दिव्यांगपत्र बनवून घेतलेले आहे, अशा व्यक्तींवर अवश्य कारवाई झालीच पाहिजे. कारण की जो व्यक्ती दिव्यांग नाही त्याला पण हा फायदा मिळत आहे. दिव्यांग नसतानाही लाभ घेणे गुन्हाच आहे. दिव्यांग नसतानाही तसेच प्रमाणपत्र बनवून दिव्यांग असल्याचा लाभ घेणे हा दिव्यांग अधिनियम 2016 कलम 91 नुसार गुन्हा आहे. अशा व्यक्तीस 2 वर्ष कारावास शिक्षा करण्यास तरतूद आहे. त्यामुळे दिव्यांग व्यक्तीचे खोटे फायदे घेण्यावर गुन्हे दाखल व्हावेत अशी महापुरे यांची मागणी आहे. म्हणजे खूप सुंदर अशी मागणी केली आहे महापुरे सरांनी, कारण की त्यांनी खोटे प्रमाणपत्र दिसून आढळून आले आहे. त्यांना एकदम योग्य ती कारवाई त्यांच्यावर झालीच पाहिजे उद्धव चौधरी या नावाच्या व्यक्तीवर.
योग्य ती कारवाई झालीच पाहिजे. पुरुषांच्या नावासमोर विधवा. संजय गांधी निराधार योजनेचा पारनेर तालुक्यातील यादीत पुरुषाच्या नावासमोर विधवा असं सवर्ण लिहिण्यात आलं आहे. दिव्यांग प्रमाणपत्र सादर करणाऱ्या चौधरी यांनी नावासमोरील विधवा असा उल्लेख आहे. बघा किती खोटं आढळून येत आहे. आपण ज्या व्यक्ती अपंग नाही अशा व्यक्तीवर आपण अवश्य कारवाई करावी, झालीच पाहिजे. धन्यवाद.